आ हा हा, या थंडीच्या दिवसामध्ये जर गरमागरम भाकरीसोबत असं मेथीचं जर झणझणीत पिठलं मिळालं ना तर वा, जेवणाची एक वेगळीच मजा. नेहमी तशीच सेम मेथीची भाजी खाऊन फार कंटाळा आला होता, म्हणून छान असं आज मेथीचं पिठलं बनवलं. बघा, त्यासाठी इथे मी मेथी छान निवडून स्वच्छ धुवून कट करून घेतली. मग एक वाटी बेसन पीठ घेऊन त्यामध्ये लाल मिर्च पावडर आणि थोडंसं मीठ घालून पाणी टाकून चांगलं फेटून पातळ असं बॅटर तयार केलं. मग कढई गॅसवर ठेवून त्यात दोन पळी तेल घातलं आणि जिरं घालून लसूण मिरचीचा ठेचा घातला. ठेचा व्यवस्थित परतून चिरलेली मेथी यात घातली आणि थोडीशी मिक्स करून पुन्हा थोडं ह्याच्यामध्ये मीठ घातलं, कारण अगोदर आपण बेसनमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं म्हणून आता काळजीपूर्वक घालायचं. मेथी भाजी चांगली मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनिटासाठी शिजू दिली. पाच मिनिटांनी ह्यात एक कपभर पाणी घालून जे बेसनचं बॅटर तयार केलं होतं ते मी ह्यात घातलं आणि मग हळद, धने पावडर, गरम मसाला आणि कोथिंबीर घालून चांगली मिक्स करून घेतली. लक्षात ठेवा, बेसनच्या गुठल्या पडता कामा नये ह्याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. दहा मिनिटं हाय फ्लेमवरती व्यवस्थित हे मिक्स करून पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती हे झाकण देऊन ठेवायचं. मग मस्त असं गरमागरम भाकरीसोबत या थंडीच्या दिवसात गरमागरम मेथीचं पिठलं एन्जॉय करून खायचं. या तर मग तुम्ही पण जेवायला, आणि जमलं तर मग लाईक आणि सबस्क्राईब पण करून जावा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.